वंदे मातरम. आपण आत्ता हा सोलापूर रस्ता आहे, हडपसर भागामध्ये शंकर मठावरती आहे. ह्या रस्ता आता खोदायचं काम चालू आहे, यांनी खोदाई चालू केलेली आहे. हा बीआरटीचा रस्ता तुमचा होता आणि सायकल ट्रॅक होता. सायकल ट्रॅक यांनी उखडलेला आहे. आता आपण बघता तर जवळजवळ अर्धा फूट खाली, अर्धा फूट खाली आहे, अर्धा फूट खाली आहे. पुणे महानगरपालिकेचं जे काम चालू आहे ते कंप्लीट भोंगळा कारभार आहे. त्याचं कारण असं आहे, कुठलाही यांनी बोर्ड लावलेला नाहीये. हे कुणाचं काम आहे, इथं काय होणार आहे, किती दिवसामध्ये होणार आहे, याला निधी किती रुपये टाकलाय, ह्याचा काय उल्लेख इथं केलेला नाहीये. आता आपण बघता हे वाहनं चाललेली आहेत बघा, हे वाहनावरती बघा, हे वाहनं चाललेली आहेत रात्रीची. हे वाहनं एवढी बघा चालल्यात, टू व्हीलर चालल्यात, रिक्षा चालल्यात, फोर व्हीलर. आणि हे बघा अर्धा फूट खाली खणलेलं आहे, इथं पट्टी लावलेली नाहीये, ब्रॅकेट लावलेलं नाहीये. उद्या काय दुर्घटना घडल्या, आता पुण्यात घडत्यात, नवरे ब्रिजला आपण बघितलं, इथं एखाद्या आता बस सुटतील बघा, सगळे सोलापूर लातूर साईडच्या बस जात्यात, जवळजवळ दीडशे एक बस जात्यात. त्यांनी दाबलं तर टू व्हीलर ह्या साईडला पडला तर त्या ठिकाणी बघा आपण इथं खडी आहे, ही बी खडी आहे बघा, ही खडी आहे बघा, काय ही खडी एखादा इकडे पडला तर त्याच्या डोक्याला लागला. हे चेंबर आहेत बघा, हे चेंबर आहेत बघा, चेंबर. एखाद्याने दाबलं टू व्हीलर वरती माणूस पडला, ह्या चेंबर वरती पडला, त्याच्या डोक्याला लागलं, त्याला जबाबदार कोण आहे, कोण जबाबदार? हे पुणे महानगरपालिकेचं आहे. पुणे महानगरपालिकेचा कंप्लीट भोंगळा कारभार चाललेला आहे. त्यांनी ब्रॅकेट लावलेले नाहीये, पट्टी कुठली लावली नाही. हे कुणाचं काम आहे काही माहीत नाही. हे लवकरात लवकर ब्रॅकेट पट्टी यांनी लावावरती आणि कुठल्या स्वरूपाचं काम आहे आणि किती लाखाचं काम चालू आहे त्याच्यावरती उल्लेख करावा, त्यांनी बोर्ड लावावा, किती दिवसात काम उरकणार आहे ते सुद्धा त्यांनी लावलं पाहिजे पुणे महानगरपालिकेने. हे दोन दिवसात यांनी विचार करावा. वंदे मातरम.